याचं नाव काय?
महाराज 307.
आज कसं काय नियोजन बरं आहे आज?
फोन करतो तुला.
आज
आज ह्याचा वाटरचा काय ती आदर घेतला बैल.
आदर घेतलाय. आणि तो पलीकडचा पण तुमचा आहे?
पलीकडचा मित्राचा आपल्या लक्ष म्हणून.
त्याचं कोणाबरोबर आहे?
त्यांचा पायरा माहित नाही आपल्याला.
कोणत्या खांदी बनणार आहे?
हा उजवीने पाळणार आहे महाराज.
तुमचं कुठलं गाव? नाव काय?
तरडगाव गाव.
नाव काय तुमचं?
सोमनाथ मोहिते, तरडगाव.
तुमचा स्वतःच आहे ना?
आपला
लहानपणापासून तुमच्याकडेच आहे?
लहानपणापासून एक 4-5 3 महिन्याचा होता. 3 महिन्याचा आपण असताना खरेदी केला ह्याला.
किती माहित?
नंतर न 4 महिने दूध पाजलं.
हा.
नंतर न मग त्याला हळूहळू प्रॅक्टिस देऊन बैल तयार केला.
किती मैदान आहे म्हणायचं?
बैलाचं आता बरं लय मैदान झाले.
लय झाली ना?
गट बीट सगळं लय मैदान झाली बैला.
खासियत काय त्याची पळताना?
तर सुटला हा.
पळताना खासियत काय आहे?
खाते त्याची पळताना एक बैल असा अंगाने खराब दिसणार.
हा.
एखादा माणूस बैल अंग बघून म्हणणार बैल पळतोय का नाही, पण त्या माणसाला बैल तवाच दाखवणार ज्यावेळेस बैल खाली पळा गेला आणि सुटला का नाही, तवाच ते बैलाची गंमत माणसाला कळणार बैल किती पळतोय म्हणून.
हा. पायऱ्याचं नियोजन कसं केलं तुम्ही आजचं?
पायऱ्याच नियोजन आपला स्वतःहून फोन आलता.
दरवेळेस तुम्ही कोण, तुम्हीच करता का?
तर नियोजन आपल्याकडे असतं बैलाचं.
काय आता घरच्यांना कसं वाटतं, कारण की आता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आले आणि आता तुम्ही हे करता.
घरच्यांचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही ओलात करताय, पण याला आता तुम्हाला यश मिळलं पाहिजे.
हा.
आणि आपण यश मिळायसाठी धडपडतो यांना आता. असं आहे.
आणि तुम्हाला माहिती त्याचा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला आलाय की तो पळणार म्हणजे पळणार.
पाळणार म्हणजे पाळणार, आणि एक दिवस तरी तो, हा, एक दिवस तरी तो गुलाल करणार या आम्हाला गॅरंटी, म्हणून आम्ही धडपडतो एवढं त्याच्यासाठी.
मोठ्या मैदानाचा बैल आहे हा. त्याची प्रॅक्टिस कशी घेता तुम्ही?
त्याची प्रॅक्टिस तो म्हणजे लहानपणापासून तो एकदम हुशार बैलागत पाळलाय.
हा.
पहिल्या फेऱ्यापासून तो सरळ पाळलाय आणि कधी बाहेर जाणे स्वतःहून तर कधीच बाहेर गेला नाही.
हा. हम्म.
त्या जर त्याने ओढून नेलं तरच बाहेर गेलाय बैल.
खांदी कोणत्या पळतो तो?
हा, बैल चारही खांदी फिटतंय, पण त्याला आम्ही आता उजवीन हाणतो.
कोणत्या खांदी पळतो? हा. उजवीने आणता.
हा, उजवीन गती त्याला सांगतो. तसं तुम्ही डावीने मारला पळवला तर शेजारच्या बैलाला गळा देऊन जाणार.
तुम्ही किती जण घेता त्याची प्रॅक्टिस?
आम्ही एक 10-12 जण पोर आहे.
10-12 जण. त्याचा खुराक काय ठेवता तुम्ही दररोज?
खुराक त्याला आता उडदाची डाळी आणि शेंगदाणा पेंड.
हा.
पण बैलाचं खासियत जेवढी त्याला किती किती खायला लागलं बैल बकाळी टाकून खातो, म्हणजे पहिल्यापासून सवय त्याची. काय तब्येत बी तशी
हा, ते तब्येत पण त्याची तशी दिसते. कुणाला वाटणार पण नाही की या पळणार असेल ते.
पळणार आहे म्हणून म्हणजे सांगता का, पहिरा गेला समजा मित्रांनी पायरा केला, कोणी दुसऱ्यांना पायरा केला, पण आपण मैदानात गेल्यावर ते पैरकरी म्हणणार बैल एवढा खराब दिसतो, बैल पाळणार का?
हा.
पण त्याला तेव्हाच कळतं ज्यावेळेस बैल खालनं सुटतो ना, मग वर आल्यावर तो पहिल्यांदा गाठ घेणार माझी, राव पाहुणं तुमचा बैल लय पळतोय म्हणला, असं म्हणणार.
हा. मग म्हणणार बरं झालं, बरं बरं झालं म्हणला तुमच्याबरोबर पायरा केला आज.
हा, ज्यावेळेस गाडी पळेल त्यावेळेस तो वर येऊन म्हणणार बाबा बैल पळतो या.
तुमचे स्वप्न काय आहेत, म्हणजे कोणतं तुम्हाला मोठं किताब पटकवायचे?
स्वप्न फक्त एकच आहे की लवकरच बैलाचा फायनल व्हावा, एवढंच स्वप्न आहे.
हा. अजून गुलालात नाहीये का?
अजून बैल गुलाला बैल गटबीट काढतोय, बैलाला आम्हाला पायरा चांगला लागला बैलाला.
ज्यावेळेस याला पायरा चांगला मिळाला ना त्यावेळेस आमचा गुलाल 100% फिक्स आहे, काय विषय नाही.
पायरा किती महत्वाचा असतो याच्यात बैलगाडी क्षेत्रात?
पायरा तर जास्त महत्वाचा आहे. आता कसं सगळा वायदीचा खेळ ठरलाय, 4, 5, 10 हजार शिवाय कोण बैल द्यायला नाही.
हा. हा.
आणि आता गरीब लोकांचं बैल वायदी वाचूनच मार खाते ती.
भविष्य कसं वाटतंय तुम्हाला?
याला आता तुम्हाला सांगतो, याला आज उद्या मैदानात बैल टाकतं मिळाला तो उद्या बैल फायनल राहणार, नाही राहिला तर आपण बैलगाडी क्षेत्र सोडून द्या.
हा. तुम्ही बघितलंय ना त्याला पळताना, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे.
त्याच्या लहानपणा त्याच्या पहिल्या फेऱ्यापासून त्याच्या विश्वास ठाम बसलाय.
तुम्हाला आत्मविश्वास आहे ना त्याच्याबद्दल?
आदत बैल असताना आदतच्या मैदानात त्याने एक पण गट नाही काढला, म्हणजे तो आदत असताना.
हा. हा.
आणि ज्यावेळेस तो आदत होता ना त्यावेळेस ओपनच्या मैदानात गट काढले आम्ही, ओपनला खेळून.
हा. ओपनला खेळून.
हा, म्हणजे कळलं ना तुम्हाला, आदत असताना त्याचा आदत मधला एक पण गट नाही.
हा.
पण आदत मध्ये ओपनच्या मैदानात 100 व्या गटात आधी दादा केसरीचं मैदान आलं, 100 व्या गटात वाटलं पण नव्हतं, छकडा नव्हता आम्हाला.
हा. हा.
पावती काय झालेलं भाऊ माझा, म्हणलं पावती की नको काय पण करून मी करतो ऍडजस्ट म्हणलं.
हा.
मग छकडा ऍडजस्ट केला, गाडी खाली बिली नेली, अक्षरशः गाडी खाली न गेली.
हा.
वाटलं पण म्हणजे स्वप्नात पण वाटलं होतं की एवढ्या मोठ्या मैदानात आपला गट निघल म्हणून.
हा.
आणि त्या मैदानात वाघाने इज्जत राखली आमची आणि गट काढला. तिथंच वासराने म्हणजे मन जिंकलं आमचं. फक्त एवढीच इच्छा की त्याच्या अंगावर लवकर फायनल पडावा, बाकी काय इच्छा नाही.
तुम्ही पण त्यांच्याबरोबरच असता का?
हो.
तुम्हाला कसा अनुभव आहे त्याच्याबद्दल?
तसंच हे जसं आहे तेच.
तुम्ही त्यांच्याबरोबर घरातलेच आहे का तुम्ही?
ही बैल आमच्या दोघातलाच आहे, दोघांचाच आहे, म्हणजे खरा मालक हे दोघात आपल्या बैल.
दोघातलाच आहे. हम्म. कॉलेजला तुम्ही असता का कुठे असता?
नाही, शाळा आपण सोडून दिली दहावी.
मग काही ह्याच्यावरच निर्भर आहे तुम्ही सगळा?
काम आपण करतो की आपला व्यवसाय टपरी पानशॉपची आणि हे गुरांचं घरी गुर आहेत, गुरांचं करतो मी टपरीचं करतो.
हम्म. हम्म.
ते फक्त मैदानाच्या दिवशी सुट्टी घ्यायची अशी आणि इकडे बैलासाठी यायचं.
हम्म. आता समजा पल्ला मोठा असला, आता कसं पुसेगावचं हिंदी केसरी असतं, त्याचा पल्ला मोठा असतो.
हा, पल्ला 1100 1200 पल्ला
मग मग त्या पल्ल्यामध्ये कसा स्टॅमिना वगैरे असतं, कसा आहे त्याचा?
मोठ्या पल्ल्याला मोठाच पल्ला लागतो त्याला.
मोठाच पल्ला लागतो.
बैलाला मोठा पल्ला लागतो.
काय काय ना कसा लागतो, मोठा पल्ला असलं की काय काय ना स्टॅमिना असल्यामुळे ते पळतात लय.
काय काय बैल लागतात, काय काय बैल 700 फूट पळतात, काय काय बैल 800 फूट पळतात.
हा.
पण ह्याला ट्रेनिंग असते पहिल्या फेऱ्यापासून 1000 फूट पल्ला पळायची सवय ह्याला, म्हणजे ह्याच्या लहानपणापासूनच ह्याला 1000 फूट सवय लावली आम्ही पळायची.
हम्म.
तुमचा किती पल्ला असू द्या, तुम्हाला सांगतो काय, 14 महिन्याचा खोंड होता ह्यो.
हम्म. हम्म. हम्म.
आजी दादा केसरीला गौतम भाईंना मैदान भरवलेली ती, त्यावेळेस गेलो पळवा, 1100 फूट पल्ला होता.
हम्म. हम्म.
वाटलं पण नव्हतं बैल गाडी लावल, पण मोर्चा रान बैलानं गाडी लावली.
हम्म.
त्यावेळेस आम्हाला पायरा आमचे मित्र जेवलग मित्र बोडरे वाघोशीचे शंभू, वाघोशीचा 00 शंभू होता.
हा. हा. हम्म.
आम्ही परवा मैदानी आज फेरा काढला, तर आज गाडीला गती लई लागली म्हणून आम्ही विचार केला गाडी मैदानात आणू. एकच दिवसाचा गॅप दोन्ही बैलांना, एका दिवसाच्या गॅपवर आम्ही मैदानात उतरलो.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो छकडा बिकडा होता, लय बेकार परिस्थिती. पण त्या मिळाला छकडा, पण बैलांनी तिथे इज्जत ठेवली, बैल गटच काढला तिथं. त्याच्या आयुष्यातला पहिला गट तो. आणि त्याच्यावरती जो ड्रायव्हर होता ना त्याच्या बी आयुष्यातला पहिलाच गट ह्यानं दिला काढून. त्याच्यानंतर आपला ड्रायव्हर फिक्स झाला, सूरज ड्रायव्हर लिंबोडी.
किती दिवसाच्या गॅपनं तुम्ही मैदानात उतरवता त्याला? का तसं काय ना?
आता तसं नाही काय, म्हणजे 2-4 दिवसाच्या गॅपवर असतो बैल, जशी मैदानं पडतात तशी. मग कधी कधी नसलं तर 10 दिवस घरी असतो, मग 15 दिवस महिना कसं असं.
असा विषय बैलाला.
तुमचं गट असं कोणता लक्षात आहे अजून की तो तुम्ही विसरू शकत नाही का? पहिलाच?
तोच गट ह्यो आजीचा केसरी पहिलाच गट.
पहिलाच.
अक्षरशः डोळ्यातनं पाणी आमच्या, छकडा मिळत नव्हता, काय मिळत नव्हतं, असं वाटत होतं की बैल भरावा गाडीत आणि जावं.
हा. असंच वाटतं ना जेव्हा आपल्याला काय होत नसतं, असं वाटतं आपल्याला आता काय होऊ शकत नाही, पण तिथूनच कुठून तरी ठिणगी पडते आणि असं असं काहीतरी होतं.
रडलो तसंच उजड मिळतो सांगतोय काय, अक्षरशः रडलो. पुढं गट निघाला, गाडी बिडी सोडली आम्ही. शिव पलीकडनं चालत, मी बॅरिकेडच्या कडनं असं दगडी उडवत चालले. म्हणजे वाटलं बी नव्हतं एवढ्या मैदानात आपलं काहीतरी होईल म्हणून.
हा.
तुम्हाला सांगतो, मी आलो बॅरिकेडच्या कडनं चालत.
ते किती मैदान होतं तुमचं?
पहिलं तिसरं मैदान, तिसरं एक मैदान आम्ही लोणंदच्या मैदान पहिलं त्याच्या आयुष्यातलं मैदान, बैल पाडला खाली.
तिसरं मैदान. हा
त्याचा बाबा अर्धा कान गेला, जी कानाला चिर दिसते का, ती कानाची चिर.
हा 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 हा.
तर पहिल्याच मैदान बैल खाली पडला.
हम्म.
शेजारची गाडी त्याच्या कानावर गेलं चाक, तिथं बैल पडला.
हम्म.
अक्षरशः माणसं नाव ठेवायला लागली गावातली युवातली सगळी, कशाला मैदान खेळलं तुम्हाला, म्हणजे काय कळतं का भेटतं का, लय जणांनी नाव ठेवली. पण त्या वाघाने परत करून दाखवलं.
हम्म.
दुसरं मैदान मोरव म्हणून गाव इथं मैदान खेळू, त्या मैदानात 2 नंबर उतरला.
हा.
त्यावेळेस पण आदत असताना आदतला पावती मिळाली नव्हती, दुसऱ्यात पावती मिळाली.
हम्म. हम्म.
मग दुसऱ्यात पळला, 2 नंबरला उतरला. मग तिथनंच म्हणलं बैल आपलं नाव करणार आहे. मग तिसरं मैदान ती आजीदादा केसरी झालं आणि तिथं बैलानं करूनच दाखवलं, त्यानं सिद्ध करून दाखवलं की मी पळू शकतो म्हणून.
नाव नावं ठेवणारे असले की आपण त्यांना वाटतं आपल्याला की आता आपण सुट्टी द्यायची नाही, गट तर आपण काढायचा आणि गुलाल तर गुलाला तर राहिलाच पाहिजे आता.
हा गट काढायला. अक्षर खरी गोष्ट सांगतो म्हणजे बैल पायऱ्या वाचून आणि परिस्थिती वाचून बैल माग आहे.
नाही, पायरच महत्वाचं आहेत ना या क्षेत्रात, पायरच महत्वाचं आहे. पायरं जर चांगलं त्याला मिळालं तर काय सहज आपण मैदान आपल्याला आपल्या स्वतःच्या बैलावर आपल्याला विश्वास असतो ना, पण तसा पायरा जर चांगला भेटला तर आपण अजून पुढे जाऊ शकतो चांगलं.
आता हे सगळा वायदीचा खेळ ठरलाय हो. हा सांगतोय का, आज बैलाला उद्या फायनलचा बैल मिळाला, बैल फायनल नाही राहिला तरी क्षेत्र सोडून मिळाला.
हम्म. हा.
बैलाला फक्त पायरा चांगला पाहिजे. बैल
आज काय वाटतं किती मोठं मैदान भरू शकतं आजचं?
काय मैदान बऱ्यापैकी गाड्या बिड्या तर जमल्याच आहे, काय मैदान चांगलं आहे.
हम्म. नाही, आता मी बघून आलो पण जास्त गाड्या दिसत नाहीत मला, असा विषय.
आता कसं ऑनलाईन नोंद झाल्यामुळं समजा आता एखाद्याची लांब पावती असली तर घरनंच निघताना मग माणसं उशिरा निघतात, ज्यांची लवकर निघली ती लवकर येऊन पोचतात, असा विषय.
हम्म. वाठारचं किती कुठलं किती मैदान तुमचं आहे? वाट.
वाटार हे दुसरंच मैदान, मागच्या वर्षी खेळलो ना आता एक दुसरं मैदान चांगलं होतं मागच्या वर्षी, तर एक नंबर मैदान भरलेलं.
हा. कसं वाटतं मैदान आहे? चांगलं भरतं ना?
हो मागच्या वर्षी हा नियोजन कमिटीचं चांगलं असतं.
नियोजन वगैरे कसं असतं? नियोजन वगैरे कसं असतं?
मागच्या वर्षीचं पण मैदान एक नंबर भरलेलं, ह्या वेळेस पण मैदान दिसतंय चांगलं, एक नंबर.
हम्म.
काय
आता या क्षेत्रात याचं म्हणल्यावर परवडतं का? म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जर पैरा वगैरे असतं, त्याचं सगळं नियोजन असतं.
तसं परवडत तर नाही ह्याच्यात काय पहिली गोष्ट म्हणजे, पण जे नाद कशाला म्हणते त्या नादामुळे सगळे येते ती नाद.
हम्म. नादामुळे तर भरपूर जण येतात.
हा माणसं या नादात पैशाचा विचार करत नाही पहिली गोष्ट म्हणजे, फक्त आपला बैल पाळला पाहिजे.
आपण. हम्म.
अहो ह्या नादात गट काढला तरी सामान्य बैलगाडी मालकाला लय आनंद होतो.
लय आनंद होतो.
कसं मोठ्या वाल्यांचं काय नसतं, ते गटाला कधीच मार खात नाही, ती पायऱ्यात येते. पण आपल्यासारख्या गरिबांना नुसता गट जरी काढला ना तरी मालकाला लय समाधान असतं, एवढा विषय.
याच्या अजून एक स्वप्न आहे का तुमचं की अजून एक तयार करायचं असा एक?
तसं स्वप्न नाही, फक्त एकच स्वप्न आहे की ह्यानंच आमचं नाव मोठं केलं पाहिजे आणि तोच बैल शेवटपर्यंत टिकला पाहिजे, फायनल बैल राहिला पाहिजे.
शेवटपर्यंत टिकला पाहिजे.
ह्याच्यानंतर नाही होणार की, पण ह्याच्यासारखी जागा कोण घेणार नाही.
तब्येतीवरनं पण वाटत नाही की तो इतका पळत असेल.
नाहीच वाटत, माणसं फसतात तर.
चालेल, तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.